Fadnaviसांनी पुण्यात येऊन अजितदादांना चिमटे काढले. काल पुण्यातील एका कार्यक्रमात चंद्रकांत पाटील यांच्या नावावरून Ajit Pawarांना टोमणा मारला. काहींच्या व्यक्तिमत्वातच दादागिरी असते असं स्पष्टच फडणवीस बोलले.
पुण्यातले दुसरे दादा जे कधीही दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते.
यानंतर कालच पुण्यातील दुसऱ्या कार्यक्रमात गुंतवणूकदारांवर दबाव टाकला जातो, आमच्या माणसांनाच कामं द्या, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही सांगू त्या दरानेच काम करा, ही दादागिरी पुण्याच्या विकासातील अडथळा आहे असं फडणवीस म्हणाले.
आमचीच माणसं घ्या, आमच्याचकडनं खरेदी करा, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनी करा, ही मानसिकता जर आपण संपवली नाही तर पुण्याचा विकास पुढे होऊ शकणार नाही.
या दोन्ही वक्तव्यांमुळे फडणवीसांचा निशाणा दादांवर होता अशा चर्चा सुरू झाल्या. यावरून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी संधी साधत फडणवीसांना स्पष्टच विचारलं, दादागिरी आहे तर तुम्ही काय करताय? पुण्यातील MIDC मध्ये दादांची दादागिरी आहे का? अजितदादांच्या पक्षाची दादागिरी आहे की भाजपची की एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांची दादागिरी आहे? हे एकदा स्पष्ट झालंच पाहिजे असं रोहित पवार म्हणाले.
70% MIDC मध्ये अजितदादांच्या कार्यकर्त्यांचे तिथं लेबर आणि स्क्रॅपचे कॉन्ट्रॅक्ट आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे कॉन्ट्रॅक्ट आहे आणि BJPचे सुद्धा तिथं कॉन्ट्रॅक्ट आहेत.
सुप्रिया सुळेंनी फडणवीसांवर हल्लाबोल केला आणि दादागिरी होतीये तर मुख्यमंत्र्यांनी काय ॲक्शन घेतली असा जाब विचारला. पुणे आणि बीडमध्ये वर्दीची भीती राहिली नाही म्हणत सुळेंनी दादांवरच निशाणा साधला, कारण पुणे आणि बीड दोन्ही जिल्ह्याचे पालकत्व दादांकडे आहे.
कोण या कॉन्ट्रॅक्टर्सच्या मागे उभं आहे? कुणाच्या दादागिरीमुळे इन्व्हेस्टमेंट पुणे शहरात येत नाहीयेत आणि याला जबाबदार कोण आहे याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावं लागेल. आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांना मला विनंती करायची आहे की जर तुम्हाला हे माहिती आहे, तुम्ही काय ऍक्शन घेणार, कधी तुम्ही ऍक्शन घेणार या कॉन्ट्रॅक्टरांवर आणि या दादागिरी कधी थांबणार आणि कधी इन्व्हेस्टमेंट तुमच्या आणि माझ्या maharashtraत येणार, याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावं एवढीच विनम्र विनंती करते.
दादा खरंच दादागिरी करतात असं तुम्हालाही वाटतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.